माझे नाव राहुल माया रोहिदास कोळी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव पाखरांची शाळा.
गुड.
माझे नाव पांडुरंग सतीश कोळी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव खेळी खेळूया विज्ञानाचे. माझे नाव नरेंद्र गोपाळ रेणुकानाथ. माझे पुस्तकाचे वाचनचे नाव मुलांचे मुलकथा. माझे नाव हुसेन शाहीन गुलाब टकारी. माझ्या पुस्तकाचे नाव दलितांचे बाबा. सत्तर टकारी. माझे नावचे पुस्तक महात्मा फुले.
गुड.
ज्ञानेश्वर राशन चौधरी, इयत्ता तिसरी, डॉ. सर्वपल्ली राधाकृष्ण.
डॉक्टर
डॉक्टर राधा सर्वपल्ली राधाकृष्ण. माझे नाव तुषार गजानन. मी वाचले पुस्तकाचे नाव भारतीय समाजसेवक.
माझे नाव देवेंद्र जितेंद्र कोळी. मी वाचलेले पुस्तकाचे नाव भारतीय संत.